महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा सोलापूरच्या वतीने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा, हम सब, हम सब.
शासनाने कोतवालांच्या मागण्यांसाठी दखल न घेतल्यास 26 ऑक्टोबरपासून आझाद मैदान येथे काम बंद आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर शाखेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल गुरव यांनी दिलाय.
विविध आंदोलनासाठी, विविध मागण्यासाठी आंदोलन पुकारण्यात आलं आहे. आज 24 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे, पूनम गेट येथे सोलापूर जिल्ह्यातील 547 कोतवाल कर्मचारी एक दिवसीय धरणा आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या विविध मागण्या: कोतवालांना चतुर्थ श्रेणीचे दर्जा देण्यात यावा, कोतवाल पदनाम बदलून महसूल सेवक करण्यात यावं, कोतवाल व कर्मचाऱ्यांना तलाठी व महसूल सहाय्यक याच्या पद कर्मचारी यांना आरक्षण मिळावं, अशा विविध मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने धरणं आंदोलन पुकारण्यात आलंय. जर शासनाने दखल नाही घेतल्यास दिनांक 26 सप्टेंबर 2024 पासून आझाद मैदान, मुंबई येथे आंदोलन, कामबंद आंदोलन महाराष्ट्र राज्यातील 12,747 कोतवाल आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
या आंदोलनात महसूल कर्मचारी संघटनेच्या नेत्यांनी सहभागी होऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय.